देवगडचं सोनं टोपली आलेली आहे. बाप रे, आंबा टेस्ट करूया. नमस्कार, माझं नाव Pragat Loke, welcome to our blog. गावाला आलो, गावाला हार्डली 3 दिवस होतो आणि त्याच्यामध्ये पण थोडी तब्येत नरम गरम होती, त्यामुळे ना आरामच झाला, जास्त काही शूट पण नाही केलं. आणि कुणकेश्वराच्या जत्रेला गेलो, पण तिथे सुद्धा जरा फॅमिली टाईम आणि देवदर्शनामध्ये जास्त बिझी होतो, म्हणून ब्लॉग नाही केला. रील बनवली आहे, रील तुम्ही INSTAGRAMवरती बघू शकता. आणि आता वेळ झाली आहे ती परत एकदा मुंबईला जायची, कारण आज आपण प्रवास करणार आहोत मुंबईला जाण्याचा. आज शक्यता पण आहे की आज आपण कर्जतला पण स्टे करू शकतो किंवा मग डायरेक्ट मुंबईला जाऊन उद्या रेस्ट करून परवा कर्जतला येऊ, कारण सगळ्या बॅक टू बॅक शूटिंग आणि बाकीची कामं पण चालूच आहे. लवकरच सांगेन त्याच्याबद्दलच. पण आता निघणार आहोत आपण मुंबईला जाण्यासाठी. आधी आपण जाणार आहोत एका आंब्याच्या बागेमध्ये आणि तिथून एका रिसॉर्टला व्हिजिट करणार आहोत आणि त्यानंतर मग आपला मुंबई गोवा हायवेने आपला प्रवास होणार आहे तो मुंबईकडे किंवा कर्जतकडे. तर चला प्रवासाला सुरुवात करूया. सो वेळ झाली आहे ती बाय बाय बोलायची झाडांना. बघा सगळी झाडं आपली इकडे लास्ट टाइम आपण जाताना लावून गेलो तर तिथं चांगलीच बहरली आहेत. आणि इकडे गोटल्या आज आपल्याबरोबर येतोय मुंबईला जायला. आणि गोटल्या वाय सो सिरियस
नाही बाबा, सिरियस आहे.
हा. <laughs> आणि इकडे कुणाल आहे. Okay, so Kunal will take care of property आणि पर्यटक. ओके, सो हां, आणि झाडं.
आणि झाडं.
ओके, सो PRERNA आता लॉकच करते. ओके, तर चला बाय बाय माड, विहीर, घर, होमस्टे. चला निघूया. आणि आज आपण जातोय ते आपल्या छोट्या गाडीतून, म्हणजे स्विफ्टमधून. हे बघा स्विफ्ट रेडी आहे. स्विफ्ट आता मुंबईला घेऊन जातोय, कारण तुम्हाला माहिती आहे जर आंब्याचं काम आलं तर मग थोडी स्विफ्टची गरज लागेल. तर चला स्विफ्ट घेऊन निघूया ते मुंबईसाठी. सो बघा आता वेळ झाली आहे ती गाव सोडायची आणि मुंबईकडचा प्रवास आपला सुरू झालेला आहे. हा जंगला जंगलातला रस्ता आणि समोरच डांबरी रस्ता दिसतोय बघा. सो यावेळेला एकदम वेगवेगळ्या रूटने चाललो आहे. ओके, सो लिंगडाळला जाण्याच्या आधीच ना एक वरेरीवरून ना एक फाटा आहे तळे बाजारला, तर त्या रस्त्याने आज आलो. मी पण या रस्त्याने पहिल्यांदा आलो आणि इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात आंब्याची कलमं आहेत ना, वा, बघूनच मन खुश झालं. काही काही रस्ता आला सांगतो, लेफ्ट लेफ्ट तो पण तिकडे 4 kilometre.
Turn left.
आता इथून आम्हाला जायचं आहे स्ट्रेट स्ट्रेट स्ट्रेट. सो आज आपण पालेकरवाडीमध्ये चाललोय. पालेकरवाडी तिथे गेल्यावरती मी तुम्हाला दाखवतोच. सो हा रस्ता मी पहिल्यांदाच घेतोय, इथे मी पहिल्यांदा नाही आलो, म्हणजे इथे आलोय कारण इथे एक जागेसंदर्भात आलेलो, पण या रस्त्याने असा पुढे नाही कधी गेलोय. सो माझा पण पहिलाच एक्सपिरियन्स असेल या रस्त्याने जाण्याचा. सो बघा आता मस्तपैकी ब्रिजवरून चाललोय आणि इकडे बघा डाव्या हाताला नदी आणि नदीला पाणी बघा किती मस्त छान. आणि दुतर्फा बघा कशी नारळाची झाडं आहेत, मस्तच. कोणतं गाव आहे तुम्हीच कमेंट करून सांगा मला, मला पण नाही माहिती. आणि इथून आता आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. आणि आता आपण आहोत ना ते रहाटेश्वर गावामध्ये. आणि बघा ना मस्तपैकी शेती, कारण तिथे पलीकडेच नदी आहे ती बघा, ती समोरची नारळाची झाडं आहेत ना तिथे नदी आहे. इथे पण बघा मस्तपैकी नारळांची वाडी आहे आणि असा आपला प्रवास चालू आहे इथून. आणि बघा इकडे डाव्या हाताला आपल्याला आहे नदी आणि नदीच्या बाजूलाच असं मस्तपैकी आपला प्रवास चालू आहे. नारळाची झाडं, असं कंपाऊंड आहेत आणि छान अशी टुमदार कोकणातली घरं. आता आपण आहोत ते वानिवडे गावामध्ये. वानिवडे गावात पण पहिल्यांदाच येतोय. राटेश्वर, वानिवडे आज हे सगळे एक्सप्लोअर होतं. कोण कोण आहे या गावातून कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपण आलो ते बापर्डे या गावामध्ये. I love Baparde, Shri Maneshwar कृपा. आणि मस्त बघा ब्रिज आहे इथे. आणि इथे परत मस्तपैकी आपली हापूस आंब्याची झाडं आहेत दुतर्फा. रोड आता तसा प्रशस्त आहे. आणि आता फायनली आपण पोहोचलो ते पाळेकर वाडीमध्ये. आणि पाळेकर वाडीमध्ये आपला एक मित्र आहे रोशन म्हणून, तर त्याला आज आपण खास भेटायला आलेलो आहोत. आणि आल्या आल्या त्याने आपलं स्वागत बघा कसं केलंय ते दाखवतो. सो हाय रोशन.
हाय, नमस्कार.
हा नमस्कार. सो रोशनने स्वागत केलं आहे तर ते आंब्यानी. बघा मस्तपैकी आपले हापूस आंबे आणि फक्त तुम्ही कलर बघा, कलर आणि क्लॅरिटी बघा हापूस आंब्याची. आणि रोशनचा खूप मोठा बिझनेस आहे हापूस आंब्याचा ना रोशन?
होय हो, मोठा आहे.
ओके, मग किती मुळं असतील तरी तुमची?
तरी 4-1 हजार मुळं आहेत.
4-1 हजार मुळे आहेत. म्हणजे जर कोणाला एकदम मोठ्या प्रमाणात होलसेलमध्ये जरी आंबा हवा असेल किंवा रिटेलमध्ये, म्हणजे मुंबईला पण पाठवता?
हो, हायवे टू.
हायवेला, हायवे डिलिव्हरी आहे त्यांची.
हायवे.
ओके, तर त्याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणारच आहोत. त्याच्यासाठी म्हटलं रोशनची जरा इंट्रोड्यूस करून देऊया. रोशनची आपण बाग बघायला जाणार आहोत. रोशन आंबे कसे काढतो, नंतर पॅकिंग कशी करतो, आपण सगळं बघणार आहोत. त्याच्यासाठी जरा एकदा आंबा टेस्ट करूया. प्रणय, केलाच टेस्ट?
नाही, <laughs> स्टोरी पोस्ट कर.
बघ जरा, बघ कसं आहे. हा <laughs> हा
सीझनचा फर्स्ट आंबा आणि अतिशय चवीला उत्कृष्ट, गोड, मस्त रसाळ आहे.
हा ओके, तर मी पण जरा एक खाऊन घेतो.
नक्कीच.
सो आपला हापूस आंबा एक नंबर. आंब्याचा व्हिडिओ बनवायला मजा येणार आहे रोशन. आंबा तर छानच आहे. आता आपण रोशनच्या बागेमध्ये पण जाणारच आहोत आता, पण त्याचा एक मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, डिटेल व्हिडिओ, की एवढा टेस्टी आंबा तुम्हाला कसा मिळणार आहे मुंबईमध्ये, पुण्यामध्ये पण मिळतो ना?
कुठेही, मुंबई, ऑल मुंबई, कुठेही.
ऑल मुंबई, पुण्यामध्ये, सांगली, कुठेही कुठे, कोल्हापूर, बेळगाव, सगळीकडे तुम्हाला मिळू शकतो.
मुंबई, पुणा, सांगली, कुठे, कोल्हापूर, कुठेही.
okay, original Devgad Hapus.
Original Devgad Hapus, Organic.
Okay, आणि एक नंबर. ओके, बाकी आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया रोशन बरोबर. ओके, आता आपण बागेतच चाललोय, जरा पेटपूजा करूया आणि डायरेक्ट जाऊया ते रोशनच्या बागेमध्ये आणि तिथे डेडिकेटेड व्हिडिओ बनवू आपण हापूस आंब्यावरती. तर आधी जरा मस्त भूक लागली आहे तर जरा आंबे खाऊन घेतो. आणि बघा आज रोशनकडे आलोय तर रोशनने मस्तपैकी आज आपल्यासाठी बनवलं ते चिकन. मस्तपैकी बघा इकडे चिकन सुक्यासारखं आहे, चिकन रस्सा आहे, मस्तपैकी भात. आणि आता जरा खाऊया आणि मग आपण बागेत जाऊया ना. तर वेळ झाली आहे ती बागेमध्ये जायची. बागेमध्ये जायची म्हणजे पूर्ण तयारीनिशी आपण जातोय. आणि त्याचबरोबर इकडे बघा ना मस्तपैकी काजूचा खच पडलेला आहे, काजूच्या बियांचा. तर ऍक्च्युली यांच्याकडे मोठ्या प्रमाणात काजूंचं पण प्रोडक्शन होतं. हे बघा हे सगळे काजूच काजू आहे, तिकडे पण काजूच काजू आहे, सगळे काजू भरून ठेवलेले आहेत. पण आता आपण जातोय ती अशी आंब्याची बाग जिथे 4000 मुळं आहेत, 4000 आंब्याची हापूस आंब्याची झाडं. म्हणजे तुम्ही यांचा आंब्याचं प्रोडक्शन इमॅजिन करू शकता की केवढं असेल. तर तुमची केवढी पण मोठी क्वांटिटी असू दे, रोशन कंप्लीट करू शकतो, काही टेन्शन नाही. तर चला आता निघूया आपण. आणि इकडे बघा पाळेकरवाडी ग्रामपंचायत आणि त्याच्या समोरच बघा ना छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्या मस्त असं छान स्मारक बांधलेलं आहे. बघा आपले दोन बुरुज आणि बुरुजाच्यातून असं आतमध्ये जायचं आपल्याला. अरे वा, असं बघा छान ना, असं गोल फिरून अरे वा, असं आहे म्हणजे असं किल्ल्यासारखं फील दिलं पूर्ण. मला असं वाटलेलं की डायरेक्ट वरती जातो आपण. हे बघा, असं गोल गोल फिरून म्हणजे तुम्हाला असं किल्ल्यात गेल्याचाच फील येणार बरोबर. बघा, असं पूर्ण राऊंड आहे. हे इंटरेस्टिंगच केलाय कॉन्सेप्ट एकदम. येस, पुढच्या वर्षी आपण नक्की येऊ शिवजयंतीला. अच्छा, अजून एक एंट्री मारायची आहे. हे बघा, इकडून आता परत खालती आणि इकडे बघा मस्तपैकी लहान मुलांनी किल्ले बनवून ठेवलेले आहेत. आणि आता आपण येस भुयारी मार्गातून चाललेलो आहोत. आणि आता तर फायनली अजून नाही आलो आहोत, ह्याच्यामध्येच भुलभुलैया केलेला आहे पूर्णपणे. छत्रपती शिवाजी महाराजांचा गड आहे, त्याच्यामुळे तो सोपा तर नसणार चढणं. शत्रूवरती कुठूनही आक्रमण होऊ शकतं. आणि आलो आहोत आपण महाराजांजवळ. हे बघा, वा, एकदम कुठे ना कुठेतरी रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती आहे ना, तर तशीच काहीशी बनवलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही आपले छत्रपती शिवाजी महाराज मस्तच आहे ना, छान एकदम भारी बनवलं आहे. अच्छा, इकडे पण आहे. अच्छा, बघा असं बुरुज बनवलं आहे. हां, हे बघा, आणि बुरुजावरून लक्ष ठेवता येतं ग्रामपंचायतीवरती. बेसिकली ग्रामपंचायतीचं कामकाज कसं चालू आहे त्याच्यावरती.
गाडी लावली, गाडी लावली.
बघा, आता आम्ही गाडी ॲक्च्युली जवळच लावली आहे, पण इकडे येण्यासाठी आम्हाला 5 मिनिटं लागली. सो खूप छान कॉन्सेप्ट आहे. मला असं वाटलेलं फक्त एक असं बेसिक बनवलेलं आहे, पण हे म्हणजे खूप कोणीतरी डोकं लावून प्रॉपरली प्लॅन केलेलं आहे क्या.
गावाची मेहनत, गावाची पक्ष बी खुर्चा काय नाही आहे, गावाची मेहनत आहे.
हां ना, हां, पाळेकरवाडी गावाची मेहनत.
पाळेकरवाडी गावाचीच मेहनत. 50,000.
50,000 चिरे लागले पूर्ण. अरे वा, खूपच छान, मस्तच बनवलं बघा. आणि इकडे एक छोटीशी तोफ पण ठेवलेली आहे. अरे 2 तोफ आहेत. जर पाळेकरवाडीमध्ये येत आहे तर सावधान राहा. ओके, आणि आपला भगवा झेंडा वरती सुंदरच, मस्तच आहे. म्हणजे खूप ऍक्टिव्ह गाव आहे तुमचं असं म्हटलं पाहिजे. हा
स्थापना केली.
हा, अच्छा, हा, ओके.
यंदाच स्थापना मूर्तीची केली पहिल्यांदा.
पाळेकरवाडी गावामध्ये येत आहे आता, तर इकडे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला नक्की भेट देऊ शकता, नक्की या. आणि चला आता आपण जाऊया बागेमध्ये. येस, आणि आता आपण आलो ते बघा आपल्या आंब्याच्या बागेमध्ये, हापूस आंब्याच्या बागेमध्ये. आणि त्या आंब्याचे घड लागलेत बघा. इकडे पण बघा आंबाच आंबा, त्या झाडावरती पण बघा, भरपूर आंबा आहे. ओके, आणि हा ऑलमोस्ट आता रेडी व्हायला आलेला आहे. काही काही याच्यातला रेडी पण आहे. हे बघा इकडे पण सगळीकडे आंबेच आंबे. <laughs> काय म्हणता, देवगडला जर तुम्ही राहता तर त्या माणसाच्या आयुष्यामध्ये 3 सगळ्यात चांगल्या गोष्टी आहेत. एक आहे समुद्र किनारा, 2 आहे मच्छी आणि 3 आहे म्हणजे आपले देवगडच्या फेमस हापूस आंबे. तो आता प्रेरणाला कामाला लागलेली आहे. ओके, मस्तपैकी रील बनवतोय प्रेरणा. त्या रील तर तुम्ही INSTAGRAM वरती बघालच. तर आता आम्हाला ना एक व्हिडिओ बनवायचा स्पेशली म्हणजे या आंब्याच्या बागेवरती. आणि आपला मित्र आहे रोशन. सो रोशन देवगडचाच आहे आणि त्याचा तर म्हणजे हा परंपरागत बिझनेस आहे ना रोशन.
होय होय.
किती वर्ष झाली तरी सुद्धा आता?
तरी आम्हाला झाली पण 40 वर्ष झाली, म्हणजे वडिलांपासून, आजोबांपासून.
40 वर्ष. सो आजोबांपासूनचा त्याचा हा धंदा आहे. ओके, आणि त्याच्यामुळे बऱ्याच वर्षाचा एक्सपिरियन्स आणि 4000 मुळं विचार करू शकता केवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे आंब्याचं उत्पादन होतं. म्हणजे तुम्ही आंबे खाऊन खाऊन थकाल, पण रोशनकडे आंबे काढून काढून थकणार नाहीत अशी परिस्थिती आहे. आता त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत, पण त्यामुळे थोड्याच वेळात भेटूया. आता बघा टोपलीमध्ये देवगडचं सोनं, टोपली आलेली आहे आणि बघू शकता, अरे बाप रे, हे बघा, हापूस आंबेच आंबे, फुल लॉन.
हळू हळू राहा.
पाळेकर बंधूंचे देवगड हापूस आंबे. आणि आता मस्त व्हिडिओ शूट केला आपण हापूसच्या आंब्याच्या बागेचा, म्हणजे जिथे ना 20,000 पेटी आंबा अवेलेबल आहे, अशी हापूस आंब्याची बाग आहे. तर त्याचा व्हिडिओ तुम्ही आता काही दिवसातच बघाल आपल्या चॅनलवरतीच. आणि चला आता आमचा तर आंबा काढून झालेला आहे, आता आपण खाली जाऊया पेटी भरायला. ओके, आणि त्यानंतर मग परत मुंबईकडचा प्रवास सुरू करायचा आपल्याला. सो पाळेकरवाडीमधून आता आपण निघालो आहोत ते मुंबईकडे जायला, पण ऑन the way आपल्याला अजून एक स्टॉप घ्यायचा, तो आहे शर्लिन मोंटो रिसॉर्ट. एक फेमस रिसॉर्ट आहे, त्याला कोकणातला युरोप असं पण म्हटलं जातं. तिथेच आपण जाणार आहोत. जरा काही काम आहे, एक मीटिंग आहे, ती करूया आणि त्यानंतर मग मुंबईकडचा प्रवास. तर असाच काहीसा प्रकार आहे, आमचा प्रवास होतच नाही. म्हणजे ऍक्च्युली म्हटलं तर गावावर निघालो तर आम्ही अर्धा नंतर आतापर्यंत पोहोचलो पाहिजे होतं, पण आताच आमचं शूट पण चालू होतं, सगळे कामं पण चालू असतात, मध्ये मध्ये फोन पण येतात, त्याच्यामुळे सगळीच गडबड. पण आता चला आता प्रवासाला सुरुवात करूया.
Continue on Palekar.
निघूया, गुगल आपली अपडेट देते. शुभ सकाळ, मुंबईमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. असं रात्रभर ड्राईव्ह करून ना, जेव्हा असं अर्ली मॉर्निंग जेव्हा जरा उजाडत असतं ना, तेव्हा जेव्हा मुंबईमध्ये येतो ना, तेव्हा असं मला नेहमी वाटतं की मीच काट टाकतोय आणि एक काहीतरी ना नवीन सुरुवात करतोय. सो प्रयत्न तर आहेत, एक दोन गोष्टी पाईपलाईनमध्ये आहेत, तर सुरुवात करायच्या, पण यस त्यांना थोडा वेळ लागेल, होतील की नाही होतील बघूया, काळ ठरवेल त्या गोष्टी. ओके, पण आता तरी प्रवास करून फायनली मुंबईला पोहोचलेलो आहे. आपल्या पाळेकरवाडीमधून निघालो, नंतर मग शर्लिन मोंटो रिसॉर्टला गेलो, छान मीटिंग झाली तिकडे पण. आणि नंतर मग पुढचा प्रवास हेक्टिक होता, तो मुंबई गोवा हायवेचा आहे, पण ठीक आहे, आता कुठे ना कुठेतरी काय माहिती नाही, मला असं वाटतं माझं अख्खं आयुष्य जाणार आहे या प्रवास करण्यातच. ओके, आणि चला ठीक आहे, मी एन्जॉय पण करतो. ओके, कामासाठीच फिरतोय, टाइमपास नाही करत आहे. Okay, so back to Mumbai, back to power, back to energy. आणि मुंबईत आलं की नेहमीच भारी वाटतं, होम स्वीट होम. ओके, तर चला आता वरती जाऊया, आई पप्पांना भेटूया आणि तुम्हाला पण भेटतो एका नवीन ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.